जातीनिहाय जनगणना मागणीला यश, जनमताचा रेखाचित्रकार राहुल गांधीच, भानुदास माळी. जनमताचा रेखाचित्र कोणी आखलं असेल तर ते राहुल गांधींनीच. जातीनिहाय जनगणना ही त्यांची दूरदृष्टी होती. त्यांच्यावर प्रचंड टीका झाली, जातीवाचक टिप्पणी झाली, तरी त्यांनी मागे न हटता हा मुद्दा अखेरपर्यंत उचलून धरला. म्हणूनच केंद्र सरकारला झुकावे लागले, असे स्पष्ट मत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ओबीसी विभागाचे अध्यक्ष भानुदास माळी यांनी आपल्या पत्रकाद्वारे व्यक्त केले. ते म्हणाले, राहुल गांधींनी लोकसभेत संघर्ष केला, अनेक वेळा विरोध सहन केला, पण ते डगमगले नाहीत. त्यांच्या निर्धारामुळेच आज जातीनिहाय जनगणना ही शक्य झाली आहे. त्यामुळे या ऐतिहासिक निर्णयामागचे खरे नायक राहुल गांधीच आहेत. पाहूया पत्रकार परिषदेत भानुदास माळी काय म्हणाले ते.
केंद्र सरकारने नुकतीच जात न्याय जनगणना जाहीर केलेली आहे. खरं तर उशिरा सुचलेलं शहाणपण केंद्र सरकारला असं या बाबतीमध्ये म्हणावं लागेल. लोकसभेतील विरोधी पक्षनेते, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी या विषयावर फार मोठा आवाज उच उचलला आणि लोकसभेमध्ये त्यांनी आवाज उचलला, जनमानसामध्ये त्यांनी आपला आवाज उचलला, रस्त्यावर उचलला, रॅलीमध्ये उचलला, संमेलनामध्ये उचलला आणि त्याला एक मोठी चालना मिळाली. आणि या जनमताच्या रेट्या पुढं केंद्र सरकारला झुकावं लागलं आणि त्यांनी या ठिकाणी जनगणना करण्याचं जाहीर केलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. पण ह्याच्या पाठीमागचा खरा रेखाचित्रकार जो आहे, खरा हिरो जो आहे, ते राहुल गांधीच आहेत. त्याही पुढे मी जाऊन असं म्हणेन की त्यांनी आज जरी जाहीर केलं तरी त्याच्यावर आमचा काडीचाही विश्वास नाही. त्याचं कारण असं आहे की ते कोणत्या पद्धतीने जाहीर जनगणना करणार आहेत, किती जातींची करणार आहेत, कशा पद्धतीने करणार आहेत, त्याला किती ढाचा आहेत, त्या किती जाती कर, कारण महाराष्ट्रामध्ये तीनशे शेहेचाळीस जाती आहेत, देशामध्ये साडेतीन चार हजार जाती आहेत. त्या प्रत्येक जातीचं विवेचन कशा पद्धतीने करणार आहेत, या सगळ्या गोष्टीचं चित्र जोपर्यंत स्पष्ट होत नाही तोपर्यंत केंद्र सरकारच्या या घोषणेवरती आम्ही अजिबात विश्वास ठेवणार नाही. कारण लोकसभेमध्ये एका मंत्र्यानं, गृहराज्य मंत्र्यानं सांगितलं होतं की या देशाची जनगणना आम्ही करणार नाही. आज त्यांनी केलेले, काय हरकत नाही, अभिनंदन, त्याच्याबद्दल काय दुःख असायचं कारण नाही. पण हे करतील का नाही, का हे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेलं आश्वासन आहे, या सगळ्या गोष्टीचा उहापोह आम्हाला करावा लागेल. अनेक गोष्टी याच्यामध्ये आहेत, अनेक संघटनांनी या ठिकाणी मागणी केली त्याच्या आणि पण खऱ्या अर्थाने जे चालना मिळाली ते राहुलजींनी जेव्हा आपण स्टेप्स घेतल्या त्यावेळेलाच ह्याला मिळाली. म्हणून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर अनिलजी जिंदाल यांच्या वतीनं, विजय वडेट्टीवार यांच्या वतीनं, आमचे हर्षवर्धनजी सकपाळ आमचे अध्यक्ष यांच्या वतीनं, नानाभाऊ पटोले आमचे प्रदेश अध्यक्ष माजी यांच्या वतीने, महाराष्ट्रातील तमाम ओबीसी जनतेच्या वतीनं मी राहुल गांधी यांचा अतिशय आभारी आहे. त्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्याने असाच आमच्यासाठी संघर्ष करावा, आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणानं उभं राहू. लवकरच पंचवीस मे ला पिंपरी चिंचवड येथे एक मोठा विजय उत्सव मेळावा आम्ही घेतोय आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रियांका गांधी यांच्या नेतृत्वाखाली, राष्ट्रीय अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली, महाराष्ट्राचे अध्यक्ष विजय वडेट्टीवार यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे सुद्धा एक मोठा विजय उत्सव आम्ही साजरा करतोय. त्या ठिकाणी प्रियांकांना आम्ही बोलवतोय आणि एक लाख लोकांची रॅली हे महाराष्ट्रातील ओबीसीच्या वतीनं त्या ठिकाणी घेण्याचा आमचा संकल्प आहे आणि तो आम्ही निश्चितपणाने पुरा करणार आहे. हेच या निमित्तानं आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपणा सर्वांना या ठिकाणी नमूद करायचं आहे.